तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि यार, आपण कुठं चाललो सांगा मला. काय क्लास नजर आहे भाई.
कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथा.
आणि यार, आपण कुठं चाललो सांगा मला पहिल्यांदा.
महादेवाच्या मंदिरात.
येस, खरं तर आम्ही कॉलेजमध्ये फिरणार होतो आणि दाखवणार होतो कॉलेजबद्दल सगळं. म्हणलं महादेवाला पाया पडून येऊ, आहे का नाही?
जाय.
चला यार, आम्ही चलत चलत आलो. आता कुठं माहिती आहे का?
चलो चलो.
सैदापूर ग्रामपंचायतपर्यंत. आणि इथून किती लांब राजू, तुला माहित आहे किती लांब आहे मंदिर?
इथून 1.5 किलोमीटर आहे, 1.5 किलोमीटर.
रिअली?
थांब थांब थांब, आपण मॅप लावलाय, मॅप लावलाय.
अरे
हां, आपला
1 किलोमीटर आहे, 1 kilometre.
The destination on 18
Rishikesh Lohar.
1 kilometre
minutes.
1 किलोमीटर आहे.
आहे, 1 किलोमीटर.
Rishikesh the great Lohar.
15.
Yes, त्यांनी मॅप लावलाय भावानं. सो ग्रेट, 15 मिनिटाच्या अंतरावर
आता कुठं जायचं सांग.
आहे. भाई तुला राजा तुझ्या भरोश्यावर आलो.
मॅप आहे ना.
अरे मॅपचा काय संबंध आहे, तू आलास की.
पुढनं वळाय, पुढनं वळायचं.
सरळ आहे, सरळ.
सरळ जाऊ चला. भाई कसं म्हणजे भाऊ, भाई पोरांच्या ट्रिप असल्या भाई, म्हणजे पोरांच्या ट्रिप असल्या असतात का नाही, काहीच डिसाईड केलेलं नसतंय बरं का. म्हणजे कुठं जायचंय नाही, कसं जायचंय, कोणाला माहित आहे का नाही रस्ता. मी हा ह्यांच्या विश्वासावर निघलोय, ह्यांनी गेलेत म्हणून.
जिथं पोहोचेल तिथं डेस्टिनेशन.
आता म्हणजे मॅप बघा कुठं जायचंय.
मला मिळत फ्लॅक्स.
चला बाबा जाऊ द्या, पोचल तिथं पोचल.
This is Elon Musk.
A few moments later.
आम्ही तर मित्रांनो, तुम्हाला ते मागून पांढऱ्या ड्रेसमध्ये आजोबा येताना दिसत असेल ना, आजोबा म्हातारा माणूस.
मिळलाच आहे.
सो काय झालं ते मला सांगतो तुम्हाला. आता त्यांनी राजाला असं केलं, विचारलं कुठला आहेस? राजा काय माहिती आहे का, राजस्थानचा. <laughs> मला तर हसावर नाही गेलं, जाऊ दे म्हणलं. मग पुन्हा ते म्हणले तुला लय चांगली मराठी येते. म्हणजे 7-8 वर्ष झालं कोल्हापुरात राहतोय.
वर्ष रे.
7-8 वर्ष, मी काय म्हणलं, 7-8 दिवस म्हणलं का? 7-8 वर्ष झालं कोल्हापुरात राहतो, इकडे यावं लागतंय.
तोच म्हणला कुत्र.
तर आपण चलत चलत छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलो.
तिकडे आहे. मित्र म्हणजे तो 11वी 12वीला तिथं आमच्या कॉलेजला होता. तिथं त्या 10वीत.
आणि हे आपल्या सैदापूरचं आहे का? होय, सैदापूरच्या महाराजांच्या चौकात आलोय.
हो, सैदापूरचं.
आणि हे मंदिर इथं पण आहे. तर इथून किती लांब आहे रे मंदिर?
इथनं अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर बाकी.
आपण 1 किलोमीटर चाललो.
होय
नाईस. आपण बी आता सेकंड इयरला आलो का नाही, फर्स्ट इयर आपण थोडं शांत बसलो.
होय.
आता आपण सगळी बाई सगळीकडे जायचं, सगळे एन्जॉय करायचं आणि तुम्हाला पण दाखवणार आम्ही त्या गोष्टी. सो सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरून
यस, कोणाचा बर्थडे
तुला थोडी सांगेल 1 जून भावा.
राजू, तुझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे कधी आहे सांग जरा कॅमेऱ्यात बघून.
सांगा राजा, खरं खरं सांगायचं.
माझा 30 फेब्रुवारी.
30 आ पलटला, 30 जून, 30 जून.
नॉटी हो रे.
राजा झूट बोल रहा है भाई. आम्हाला 4 वहिनी येते.
बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
कोण सुद्धा खोटं बोलत नाही राजा.
बरोबर आहे.
आता मला काय माहित नाही.
चार पाचवी आता येणार आहे ज्युनियर झाल्या खाली.
येस, हां, ज्युनियर झालं.
हा, फर्स्ट इयरच्या पुरी आले की लगेच
आणि यार वहिनी, वहिनी तुम्ही जर ब्लॉग बघायला असाल ना तर यार आमचा काय सांग
राजसाठी लाईक करा.
बघा, रातची एवढी मेहनत आहे. तू काय बघ, हो इथं खेकडा आहे.
घेऊया का सांग?
हो इथं दिसला का?
थांब की दगड मारतो हालू त्याला.
नाही, आमचा राजा
हे बघ, हे बघ.
अरे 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 अरे
अरे खेकडा आहे, कासव आहे, खेकडा आहे.
अरे खेकडा आहे, कासव आहे तो.
कसा कसं आहे रे?
कासव.
व्हिडिओ केलास काय?
हा, कसं आहे ते?
खेकडा आहे, खेकडा आहे.
नाही नाही, कासव असेल की. एवढा कासव दिसला का तुम्हाला?
अरे
पाय कसले आहे तुम्ही त्याला?
आपको एक खेकडा दिख रहा है?
नहीं, हमें तो कासव दिख रहा है.
नाही, एक इकडं नाही, एक असं आहे.
ये तो कुछ और
पावसाळ्याला आपण पुढे जाऊ, मंदिरात जाऊन थांबू.
लय मोठा आहे रे, घेऊया का? घेऊन काय करायचं?
काय करायचं घेऊन? खिशात नाही का?
श्रावण महिना चालू आहे रान.
बघा ना भाई, श्रावण महिना चालू आहे.
पण कॅमेरा चालू
असं तर माझा 12 महिने श्रावणच असतंय म्हणा.
आला पाऊस आपण.
काय झालं राजा,
गेला.
का थांबला? आम्ही पुढे चाललेला होता.
राजा राजा कसं सांगते, कसला मोठा खेकडा आहे.
बरोबर भाई. कुठं आहे? कसला मोठा खेकडा आहे?
अरे गेला ते जायची.
कुठे गेला? आपण कशासाठी आलोय?
बरोबर आहे.
खेकडे पकडायला. आम्ही आता ते दोघं तिकडून गेलेत पलीकडे साईड रस्त्यानं, आम्ही इकडून आलो. आता आम्हाला काय माहित नाही आम्हाला वापस जावं लागेल का नाही. पण या भाई, हां, आता इगोवर आले आमच्या.
मागं नाही जाणार.
आम्ही काय वापस जाणार नाही आता, कुठं निघेल तिथून जाऊ, बरोबर का नाही?
होय.
चला, तुम्हाला रस्ता दाखवतो मी. तो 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 अरे अरे अरे, मग इकडून चला म्हणलेलं ना, इकडून जवळ आहे, इकडून चला ना.
अरे जन्नत होती तिथं, बघा नाही.
जाताना जाऊ ना बघायला.
चल. छान आहे, चल.
आम्हाला खरंच रस्ता माहित नाही. तुम्हाला एक मी सुंदर नजारा दाखवतो, पण एक मिनिट. ब्रो, काय क्लास नजारा आहे भाई.
कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी। चिदानन्द सन्दोहमोहापहारी। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम्। चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम्। गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्।
करालं महाकालकालं कृपालुम्। गुणागार संसारपारं नतोऽहम्।
इथं मंदिर आहे काय?
हो, हे आहे.
हां, येस. मग मंदिरापर्यंत तर पोहोचलो भाई, बिना रस्ता बघता कसं बी. ह्या अवतार तलाव काय नसते. चला, आणि ते दोघं, आम्ही दोघं कुठे?
आहेत माग.
ए चल ना. <laughs> मला काय माहिती. भाई, कसलं भारी मंदिर आहे. तुम्ही सैदापूर जाऊ का? तर यार आम्ही तर फक्त पाया पडायला आलतो, पण यार आज 5 वाजता पूजा असती. सो तो दादा आहे ना, तर आम्हाला म्हणला थांबणार आहोत का पूजेला? आणि यार ते आमचं नशीब, आमचं सौभाग्य आहे. सो यार आम्ही नक्कीच थांबणार आहोत पूजेला. तर तुम्हाला तुम्ही ते दाखवलं आणि आपण पूजा पण बघू सोबत. ओके. आणि यार आपल्या मागं यार कोणती नदी आहे? कृष्णा नदी आहे.
कृष्णा कृष्णा.
कृष्णा नदी आहे इकडून.
हा, कृष्णा नदी कृष्णा.
आणि संगम पुढे आहे का?
संगम पुढे.
हां, तर ही वरून तुम्हाला दाखवतो मी गँग मेंबर्स. आणि इकडून अशी कृष्णा नदी आधी आलेली आहे आणि अशी पुढे जाऊन कोयनाला मिळते आणि ती पुढे काय करायला. चला आपण पण जाऊन येऊ. बरं आहे का? आमचं जेव्हा फर्स्ट डे चाललं होतं ना, सो आम्ही असंच मित्र मित्र प्रीती संगमला गेलतो आणि एका जागी बसून असं नजारा बघत बघत व्हिडिओ केलं. समय तर नव्हता त्या टायमाला, पण ह्या वेळेस आहे.
मी पण नव्हतो.
आणि तुषा होता नव्हता, तुझ्या पण नव्हता.
मी होतो. नव्हता. महेश आणि जगन्नाथ.
आणि हां, ह्या वेळेस हे दोघं आहेत आणि इथून पुढे 4 वर्ष तुम्ही असणार आहे.
होय होय, 100%.
हां, धोका नाही द्यायचा. ओके, तर आम्ही बसून नजारा बघता, तुम्ही पण नजारा आणि आम्हाला पण एन्जॉय करा.
आणि तिकडच्या नदीला ते कोयना धरण आहे.
मोडावलेला है.
ते धरणाला पण जाऊन आलो.
ए मोर मोर मोर, हे काय समोर बघ
कुठे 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 आहे तो? हे मोर पळाला.
यहाँ पे मोर दिख गया.
राजाला बघून पळाला भिवून.
भाई. यार आम्ही इथं मोर आहे गप्पा ना, इथं मोर दिसला. आम्ही किती जवळ बसला भाई, पळून गेला शेतामधून.
चल की.
आवाज
तर यार आम्ही आता वर पूजेला जायचंय, त्याच्या आधी आम्ही लास्ट करायला लागलो की दगड मारायला कोणाचं लांब जाते बघू. हा हां, त्या पुढून नाही जायचं. रेश रेश. आता राजा भाऊ किती लांब मारते आपला. हा चल मार. वो ए लक्ष ठेवा. हा आता हा पुढचं मारा. राजा येतो इकडं कॅमेरा धरायला.
काय केलं?
पुढे
हा ओके.
मारू का?
हा
तिकडे दाखव. कुठं आहे दगड?
थांब थांब. चिपरी घेतली, चिपरी लय पुढे जात्या.
तुझ्या पुढे गेला बस, बाकी काय नाही. या
टाकाला.
टाक
ए बाप बोरे.
नाही, झाले काय पडते मला माहिती आहे, वर गेला. नाही नाही, माझ्या सगळे पलीकडे.
चिपरी लांब जाते.
पाऊस यायला.
सगळ्यात पुढे आहे माझा.
चला रे, आपलं आता इथलं दगड फेकून झालंय आणि I guess तुम्ही एन्जॉय केला असेल.
यहाँ पे थोड़ा physics chemistry लगा करके winner Rishikesh Lohar.
आणि Rishikesh Lohar second winner, first Abhay.
अरे
नाही, बरोबर आहे की भाई.
इकडे इकडे.
4 9 चौथा नंबर खालून खालून पूर्ण सांग.
अरे फर्स्ट मी आलोय, मी फर्स्ट आलोय.
निवांत मारलं जाते एवढ्या लांब. चिपरी घ्यायला पाहिजे होती.
राजा, खरं सांग, कोण जिंकलं?
कसं आहे ते, ही मॅच टाय झालेली आहे ऋषिकेश मध्ये आणि अभय मध्ये.
यो ओके, पण खरं तर समय पहिला आलाय मागून खालून.
अबे, ब्राईटनेस कसं काय एवढा तुझा जास्त? ए समय.
फोटो काढायला वाटेल तुम्हाला.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षमामृतात्.
त्र्यंबकेश्वराय नमः.
ओम त्र्यंबकेश्वराय नमः.
ओम महाकालेश्वराय नमः.
ओम महाकालेश्वराय नमः.
ओम वैद्यनाथाय नमः.
ओम वैद्यनाथाय नमः.
ओम केदारनाथाय नमः.
ओम केदारनाथाय नमः.
ओम ओंकारेश्वराय नमः.
ओम ओंकारेश्वराय नमः.
ओम नागेश्वराय नमः.
ओम नागेश्वराय नमः.
ओम भीमाशंकर.
चला येतो आम्ही, बाय बाय. अय गँग, तिकडे जाऊन थांबला, मी मध्येच बघतो तुम्हाला.
एक देवा देवा.
आपण जर मंदिरात इथं नवस बोलला तर तो नवस फेडायसाठी हा दगड उचलून
हे वाला दगड.
मंदिराला पूर्ण एक सर्कल वेढा मारायला लागतो नवस फेडायसाठी.
बाहेर कॅमेरा लावता रे.
नवस पूर्ण होते त्यांना आहे ना,
हा नवस पूर्ण झाल्यानंतर हे करायचं,
झाल्यानंतर करायचं. आधी नवस बोलायचा, नवस पूर्ण झाल्यावर फेडायला असायचं.
ते उचलून फेडायला.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की आपल्याला तिथून निघायलाच किती उशीर झाला होता. सो आपली पूजा 1-1.5 तास चालली आणि अंधार पण पडला. मग माझे मित्र बाकी तर दुसऱ्या मेसला आहेत, सो ते तिकडून तिकडे जेवायला गेले आणि मी पण तिथून माझ्या मेसला जेवायला गेलो. आणि मी तर जेवून आलो आहे, त्यांनी आणखी आलेले नाहीत. पण ह्या व्लॉगमध्ये I guess एवढंच, म्हणजे एवढं खूप आहे. आणि यार, आजचा दिवस माझ्यासाठी खूप भारी होता आणि ही व्लॉग बघितल्यानंतर तुमच्यासाठी पण ते दिवस भारीच असेल. तर कमेंटमध्ये हर हर महादेव टाकायला विसरू नका आणि हर हर महादेव माझ्याकडून मी तुम्हाला. आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye bye.
Come get